काही दिवसांपूर्वीच बांगलादेशी सरकारनं जागतिक कीर्तीचे दिग्दर्शक सत्यजित रे यांचं ढाक्यातील पिढीजात घर उद्ध्वस्त करून आपल्या अतिरेकी विचारातील द्वेष हा किती व्यापक असू शकतो याचं आणखी एक उदाहरण दिलं. हे झालं आताचं, पण जगाच्या पाठीवर गेल्या अनेक वर्षांपासून अशा अतिरेकी प्रवृत्तींकडून जगभरातील सांस्कृतिक प्रतीकं आणि ठेवा नष्ट करण्याचं काम सुरू आहे. ही कहाणी आहे अफगाणिस्तानातील बामियांची, जिथे इसवी सन 5व्या शतकामध्ये डोंगरातील पाषाणात अनेक फूट उंचीच्या गौतम बुद्धांच्या मूर्ती कोरण्यात आल्या होत्या. गांधार काळात घडवलेल्या या दोन मूर्त्या सालसल आणि शहामामा नावानं ओळखल्या जात. या मूर्त्या बुद्धांच्या जगातील सर्वात महाकाय मूर्त्या होत्या, ज्यापैकी सगळ्यात मोठा पुतळा हा 2001 साली तालिबानी राजवटीनं तोफा डागून उद्ध्वस्त केला होता. या घटनेनं अवघं जग हळहळलं होतं. तब्बल 1500 वर्ष जुन्या गौतम बुद्धांच्या महाकाय मूर्तींवर बॉम्बस्फोट होत होते. पूजनीय असणारा हा ऐतिहासिक वारसा फक्त धर्माच्या नावाखाली नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला. धार्मिक कट्टरतेची पट्टी डोळ्यांवर बांधलेल्या तालिबान्यांना त्यात संस्कृती नाही तर धर्म दिसला. साऱ्या जगानं तेव्हा तालिबान्यांची निर्भत्सना केली, तरी हताशपणे हा विध्वंस पाहण्याशिवाय जगाच्या हाती काहीच नव्हतं. काय आहे बामियांच्या बुद्ध मूर्त्यांचा इतिहास आणि तालिबानी राजवटीनं याचा विध्वंस का आणि कसा घडवून आणला, या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. गांधार कलेचा जगातील सर्वोत्कृष्ट नमुना म्हणजेच बामियांच्या महाकाय बुद्धमूर्त्या. कुषाण साम्राज्याच्या संरक्षणासाठी कारागिरांनी निळ्या खडकांपासून दोन विशाल मूर्त्या घडवल्या. या मूर्त्यांवर भारतीय आणि ग्रीक कलांचा प्रभाव दिसून येतो. या मूर्त्यांच्या आजूबाजूला अनेक गुंफा, लेणी आहेत, ज्यात भित्तिचित्र आणि कोरीव काम आढळतं. बामियांचे बुद्ध बौद्ध धर्मासाठी आणि सांस्कृतिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे आहेत. ते या प्रदेशातील बौद्ध धर्माच्या प्रसाराचे आणि कलेचे प्रतीक होते. कला इतिहासकार सुसान हंटिंग्टन यांनी असा युक्तिवाद केला होता की पश्चिमेला उभी असलेली 175 फूट उंचीची मूर्ती हे बुद्ध वैरोचनाचे प्रतिनिधित्व करते, तर पूर्वेला 120 फूट उंचीची मूर्ती बुद्ध शाक्यमुनींचे चित्रण करते. बामियांच्या उंच डोंगरातील पाषाणात कोरलेल्या गौतम बुद्धांच्या विशाल मूर्त्या या मध्य आशियातील बौद्ध धर्माच्या सुवर्ण कालखंडाचा इतिहास जगासमोर आणतात. परंतु बदल हा निसर्गाचाच नियम आहे. हळूहळू इथले लोक बदलले, त्यांचे विचार आणि परंपरा बदलल्या. कालांतरानं या भागात बौद्ध धर्माच्या अस्ताला सुरुवात झाली. हा तो काळ आहे जेव्हा डोंगरातील शांत आणि ध्यानमग्न बुद्ध मूर्त्यांसमोर एक धडकी भरवणारा आवाज घुमला आणि चाहूल लागली इस्लामी आक्रमणांची, आणि इथून सुरुवात झाली बौद्ध धर्माच्या पतनाला. तरीही 18व्या आणि 19व्या शतकापर्यंत इस्लामी राजवटींवर बौद्ध धर्माच्या सांस्कृतिक खाणाखुणा टिकून होत्या. मात्र मार्च 2001 मध्ये जे काही घडलं ते जगासाठीही मोठा धक्का होता. अतिरेकी विचारांमधला द्वेष हा किती व्यापक असू शकतो याचं एक उदाहरणच जगानं पाहिलं.
अफगाणिस्तानवर Taliban नं तेव्हा ताबा मिळवला होता. या संघटनेचा प्रमुख मुल्ला मोहम्मद उमरने तालिबानी सैन्याला बामियान बुद्धांच्या मूर्त्या उद्ध्वस्त करण्याचा आदेश दिला. त्याच्या आदेशानुसार अफगाणिस्तानमधील बुद्धांच्या मूर्त्या या अक्षरशः डायनामाइटनं उडवून दिल्या. या दोन्ही मूर्त्या अतिशय मजबूत असल्यानं हा विध्वंस करण्यासाठी तालिबानांना भरपूर कष्ट घ्यावे लागले होते. यासाठी कित्येक आठवडे लागले. अँटी एअरक्राफ्ट गन्सचा या मूर्त्यांवर काहीच परिणाम झाला नाही. त्यामुळे या मूर्त्यांमध्ये खड्डे करून त्यात डायनामाइट भरलं आणि स्फोट घडवून आणले. हे क्रूर काम करताना जगाला लाईव्ह पाहता येईल याचीही व्यवस्था Taliban नं केली होती. Taliban ला या बुद्धांच्या प्राचीन मूर्त्या फोडू नये म्हणून जगभरातून विनंती करण्यात येत होती. काही देशांनी Taliban ला या बदल्यात करोडो रुपयांचं आमिषही दाखवलं, पण या अतिरेकी संघटनेनं हा ऐतिहासिक वारसा बॉम्बस्फोटानं उद्ध्वस्त केला. जगभरातून Taliban च्या या कृत्याचा निषेध करण्यात आला होता. पण Taliban नं या सर्व निषेधाला बाजूला सारत आमच्या धर्मात मूर्तीपूजा मान्य नाही असं उत्तर दिलं होतं. या मूर्त्या गैर इस्लामी असल्याचं सांगत Taliban शासकांनी आपल्या या कृतीचं समर्थन केलं होतं. या घटनेला आता 24 वर्ष होत आली आहेत. आत्ताही अफगाणिस्तानमध्ये Taliban सरकार आहे. मात्र या 24 वर्षांमध्ये त्यांच्यात बदल झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. ज्या बुद्धांच्या मूर्ती त्यांनी तोडल्या होत्या त्या आता जपल्या पाहिजेत याची जाणीव त्यांना होऊ लागली आहे. उशिरा सुचलेलं शहाणपण म्हणतात ते हेच बहुतेक. बामियान बुद्धांच्या मूर्तींचा विध्वंस करणाऱ्या याच तालिबानांना आता बुद्धांच्या आसऱ्याला जावं लागलंय. एकेकाळी ज्या बुद्धांच्या मूर्ती तालिबानी अतिरेक्यांनी उद्ध्वस्त केल्या होत्या त्याच मूर्ती आता या अतिरेक्यांना दोन वेळचं अन्न मिळवून देत आहेत आणि त्यांच्याच आधारावर त्यांची गुजराण होतीये. Taliban नं या मूर्त्या बघण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांकडून पैसे वसूल करायला सुरुवात केली. इतिहासाच्या खुणा मिटवता येतीलही, पण तसं केल्यानं इतिहास मिटवता येत नाही. त्यामुळेच बामियानमधील बुद्धमूर्ती तालिबान्यांनी तोडल्या असल्या तरी त्या जागेला बघण्यासाठी आणि वंदन करायला येणाऱ्यांची संख्या अद्यापही कमी झालेली नाही. अफगाणिस्तान दुसऱ्यांदा Taliban च्या ताब्यात गेला तरी या जागी येणाऱ्या लोकांची संख्या कमी झालेली नाही. त्यासाठी Taliban सरकारही पावलं उचलते. मुख्य म्हणजे अफगाणिस्तानमधील गैर इस्लामी वारसा जतन केला पाहिजे याची जाहीर कबुली Taliban सरकारनं दिली. यामागे दोन मुख्य उद्देश आहेत. या मूर्ती तोडल्या तरी त्या बघण्यासाठी अनेक परदेशी भाविक आणि अभ्यासक बामियान भागात जातात. या सर्वांकडून Taliban सरकार भरपूर पैसा वसूल करतं. अफगाणिस्तानच्या अर्थव्यवस्थेला सावरायचं असेल तर पर्यटन हा चांगला पर्याय ठरू शकतो याची जाणीव आता Taliban सरकारला झाली आहे. पण या सर्वातून बामियान आणि अफगाणिस्तानच्या अन्य भागातून मिळालेल्या पुरातन वस्तू जतन केल्या जातील अशी अपेक्षा आहे. बामियान बुद्धांच्या मूर्तींचा विध्वंस हा खरं तर मानवी इतिहासाचं खूप मोठं नुकसान आहे. पण आपण हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे. गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांच्या शब्दात सांगायचं तर आस्था एक ऐसा पक्षी है जो सुबह के अंधकार में भी प्रकाश को महसूस करता है. म्हणजेच काय, तर विश्वास ही अशी गोष्ट आहे जी आपल्याला कठीण काळातही पुढे जाण्यासाठी प्रेरणा देत असते. तर आजची ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.